का मला मंदिरी विठ्ठल.
मिळाला नाही म्हणून मी आता शूट करते. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. बाकीचे जे आपले आहेत रिलेटिव्ह ते मालाडला भेटणार आहेत.
इकडे या ना बॅग.
आणि मालाडला तुम्ही बघू शकता खूप सारी गर्दी आहे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. कोकण आणि शिमगा म्हटल्यावरती कोकणात असं जाणार नाही कोण, असं कोण होणारच नाही.
काय?
तर खूप लोक आहेत जी कोकणामध्ये जातात आणि शिमगा म्हटल्यावरती सगळ्यांना खूप अशी आतुरता असते की कधी शिमगा येतो आणि कधी गावी जातात. कोकणात शिमगा म्हणा, गणपती म्हणा, तर ह्या गोष्टी दोन तीन गोष्टी आहेत. तर खूप लोक गावी जातात आणि खूप एन्जॉय करतात. त्यानंतर सगळे मालाडले वगैरे आम्हाला भेटले. त्यानंतर मग तुम्ही सकाळचा गावचा व्ह्यू बघू शकता, एक नंबर असं वाटत होतं, इतकं छान वाटत होतं ना, एकदम मस्त भारीच वाटत होतं. आणि गावचं हे वातावरण बघितल्यावरती एकदम मन प्रसन्न होतं. तर तुम्ही कंटिन्यू राहा, कंटिन्यू बघा ना. आपल्या चॅनलला कोणी Subscribe नसेल केलं तर प्लीज Subscribe करा आणि खूप सारं शेअर करा, खूप सारं आपल्या कोकणाला प्रेम करा. अशी छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला Subscribe करा लवकर. थांबवा खाली पप्पा कुठे रे. तर गुड मॉर्निंग गाईज, आम्ही सकाळी पोचलो आणि इथं पुरणपोळीची तयारी केलेली आहे आणि इथे पुरण वाटून ठेवलं आहे एवढं आणि इकडे पीठ मळून ठेवलं आहे. बघू शकता हात कसे झाले पूर्णवेळ. आल्या आल्या मला काम लावलं मम्मीनी. इकडे आता भांडी वगैरे घासायची आहे, तिकडे जेवण बनवते. ही माझी आजी आहे इकडे. काय असं कर आजी, असं कर, असं कर, असं तर कर, तुला दाखवू कसं मी.
दाखव.
इकडे स्पेशल भाजी आहे काजूंची, मस्त. इकडे आजी पान सुपारी खाते.
पाणी नाही तर टाकून बघ.
चला आता पुरणपोळी वगैरे बनवायचे आहेत.
आंब्याची नाही रे.
तर आता आम्ही खाणार आहे सीताफळ. इथे मस्त आपल्या पुरणपोळ्या रेडी आहेत, बघू शकता.
मी आणू दुसरी आणू भाजी आणू.
जेवण वाढलं, काजूची भाजी, मिरची, भात, पापड. इकडे आजी. चला आता आम्ही जेवण घेतो.
किलावर लावला मम्मी.
मी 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 लावला तिला. अरे पानं जरा दादा, काय करणार आता?
ए बते पाणी दे.
हा भाई. बघितलं राणी कोणाची आहे? तू काय छक्का मारला ना?
राणी राणी खुशीची आहे ना?
बारका येतो.
तर इकडेही लोक सगळे गेम खेळतात पत्त्याने. मी खेळत नाही कारण का मला पत्त्यांचा प पण माहीत नाही, तर त्यामुळे एवढं काही आपल्याला माहीत नाही पत्त्यांमधला गेम. सो ही लोकं खेळतात आणि खूप एन्जॉय पण करतात आणि ह्यांना बघ बघत बघत मी सुद्धा एन्जॉय करते. तर पैशांवरनं पण ह्यांची खूप मारामारी झाली तिकडे, तुम्ही बघू शकता काय चाललं आहे ह्यांचं.
का मला मंदिरी.
तर रात्रीचे आता साडे अकरा वाजले असतील, साडे अकरा पावणे बारा. तर होळीच्या आदल्या दिवशी रात्री बारापर्यंत बावळा आणि बावळीचं बावळा आणि बावळीचं लग्न लावतात इकडे. ही परंपरा आहे, मला माहिती नव्हतं, हे मला पण आताच माहिती पडलं आहे. तर आपल्या कोकणामध्ये येणं आणि ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि रीतिरिवाज आपल्याला पुढे चालवायचे आहेत, तर हे खूप गरजेचं आहे आजकालच्या आपल्यासारख्या पिढीला, कारण का ह्या गोष्टी आपल्याला माहीत असतील तेव्हाच आपण पुढे जाऊन करू शकतो सगळ्या गोष्टी. सो प्लीज ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या पण एन्जॉय पण तुम्ही तेवढंच करू शकता आणि पुढे आपल्याला ह्या गोष्टी पार पाडायच्या आहेत ह्याने, तर तुम्ही ह्या येऊन सगळं शिकून आपला पुढचा पिढीला आपण सांगू शकतो. सो ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर आता आपण बघणारच आहोत आदल्या दिवशी काय काय घडणार आहे इथे.
बाबा माझे संसारवाले येणार का मला माघारी? बाबा माझे संसारवाले येणार का मला माघारी?
विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी? विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी?
विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी? विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी?
आई माझी स्वयंपाकवाली येणार का मला माघारी? आई माझी स्वयंपाकवाली येणार का मला माघारी?
आई माझी स्वयंपाकवाली येणार का मला माघारी? आई माझी स्वयंपाकवाली येणार का मला माघारी?
विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी? विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी?
विठ्ठलाची सुंदर मूर्ती मिळेल का मला मंदिरी? विठ्ठल.
शशी शोभतो असती अंकुश लडू पदगती ऐसा हिरा झलकतो पायी पंजन गागरी ऋण जुनी बा अंबरा.